हॅलो शेतकरी बंधूंनो, आता लगेच पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये काही बहुतांश भागामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये जोर वाढत आहे. हा शेतकरी मित्रांनो, आता लगेच पावसामध्ये वाढ होणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये, या काही पंचवीस जिल्ह्यामध्ये मोठ्या पावसाची वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो ही अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आता वीस किंवा पंचवीस जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये वाढ होणार आहे पावसामध्ये. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पावसासंदर्भात या काही भागामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये, या काही गावामध्ये पावसामध्ये आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस किंवा एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचा मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. दौंड, वाडा, पालघर, इगतपुरी, नाशिक, वलसाड, मुंबई, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूरच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आज दरम्यान मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर पावसामध्ये रेकॉर्ड ब्रेक सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसेल. सांगली, सातारा, वजूळ, कराड, विट्याच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस दिसू शकतो आजच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. कोल्हापूर, सांगली, सातारा, राजापूर, निपाणीच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस दिसू शकतो. शेतकरी बंधूंनो, बेलगाव, पणजीच्या परि परिसरामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. सोलापूर, सांगली, सातूर, बिदर, लातूरच्या परिसरामध्ये, पुण्याच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. तर शेतकरी बंधून बीड, नांदेड, वाघाले, अहमदनगर, बीडच्या परिसरामध्ये संपूर्णच मराठवाडा म्हणजे मा माजलगाव, परभणी, नांदेड, बीड, हिंगोली, जालना, औरंगाबादच्या परिसरामध्ये, नांदेडच्या परिसरामध्ये, लातूरच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये मोठा पाऊस आपल्याला दोन तासामध्ये दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, हिंगोली, जेजुरी, बारामती, उमरखेड, आदिलाबादच्या परिसरामध्ये मोठा ते अतिप्रमाणात पाऊस दिसू शकतो. अकोला, भंडारा, जळगाव, मालेगावच्या परिसरामध्ये संपूर्णच विदर्भ बघितलं तर नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदियाच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. Bye bye.